नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चिंतन सभेमधून कुणबी सेनेचे संपूर्ण महाराष्ट्रभर एल्गार. आज विक्रमगड येथे रामवाडीमध्ये सभागृह हॉल येथे कुणबी सेनेचे महाराष्ट्रातील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची सभा चिंतनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, मुंबई, कोकण, मराठवाडा येथील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या 24 वर्षाच्या कारकिर्दीमधील सामाजिक काम करताना झालेल्या सर्व चांगल्या वाईट कामाचा आढावा घेऊन त्यात सुधारणा करून नवीन जोशाने, उमेदीने कुणबी या शब्दाचा खऱ्या अर्थाने समाजापर्यंत पोचून त्यांच्यासाठी लढायचे आणि सर्व राजकीय पक्षाला कुणबी एकजुटीचा महत्त्व पटवून देण्याची दिशा व मार्गदर्शन आज या चिंतन सभेमध्ये करण्यात आले. कोणत्याही राजकीय पक्षाने कुणबी सेनेला गृहीत न धरता कुणबी सेना ही कुणबी समाज आणि जो शेती करतो तो कुणबी, आजही हा समाज उपेक्षित दुर्लक्षितच राहिला असून मोठमोठ्या समस्या पुढे उभा राहिला आहे. या समाजाच्या हितासाठीच लढत राहणार आणि सदैव पाठीशी उभे राहणार असं विश्वनाथजी पाटील यांनी ठमकावून सांगितले. त्यामुळे कार्यकर्त्यांमुळे एक नवं चैतन्य निर्माण होऊन कार्यकर्ते उत्साहाने जोशाला कामाला सुरुवात करणार या चिंतन सभेमधून दिसून येत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
स्वागत आहे. आज आपण विक्रमगडमध्ये आहोत आणि या विक्रमगडमध्ये कुणबी सेनेची चिंतन सभा आयोजित करण्यात आली. कुणबी सेना 2500 वर्षांपासून करते आणि या संदर्भात विश्वनाथ पाटील हे कुणबी सेनेचे सर्वेसर्वा इथे आहेत आणि त्यांनी याकडचे कार्यकर्ते जे आपले महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कार्यकर्ते आहात त्यांच्यासाठी चिंतन सभा आयोजित केली होती. आपण जाणून घेऊया की त्यांच्याकडून की याच्यामध्ये काय ठरलं, काय आदेश दिला किंवा काय
बरोबर 24 वर्षापूर्वी ह्याच गावामध्ये, हे गाव नाशिकच्या दंडकारण्याच्या उंबरठ्यावर आहे आणि हा जव्हार संस्थांच्या जव्हार राजाच्या जव्हारच्या राजाच्या अखत्यारीतला भाग होता आणि अशा ठिकाणी कुणबी सेनेची स्थापना आपण 24 वर्षापूर्वी केली. सुदैवाने ती स्थापना होऊन आज 24 वर्ष पूर्ण झाली. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर घाम गाळला आणि महाराष्ट्राला ज्यांनी खऱ्या अर्थाने अन्नाचे दोन घास दिले, ज्यांचं जमिनीशी नातं आहे, अशा कुणब्याचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा आणि कष्टकऱ्यांचा कैवार घेण्यासाठी प्रामुख्याने कुणबी सेनेने गेल्या 24 वर्षात कामगिरी केलेली आहे. विराट सभा, त्याचबरोबर अनेक जोरकस आंदोलन, रेल रोको रस्ता रोको यामधून उपेक्षितांचे प्रश्न सरकारच्या ऐरणीवर आणण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. देशातल्या अनेक विचारवंतांनी, म्हणजे मी या ठिकाणी उल्लेख करेन की सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश PB Sawant साहेबांनी याची दखल घेतली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे मुख्यमंत्री आता नुकतंच ज्यांचं निधन झालं ते बुद्धदेव भट्टाचार्य, ते प्रत्यक्षात विक्रमगडला येऊन गेले. जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर आम्ही जी काही दमदार लढाई सुरू केली त्याच्यामध्ये आदिवासींचाही आम्ही कैवार घेतला आणि ह्या संबंध विषयातून आदिवासींची आणि शेतकऱ्यांची एकजूट होण्याच्या दृष्टिकोनातून कुणबी सेनेने काही पावलं उचलली आणि त्याचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी बुद्धदेव भट्टाचार्य येऊन गेले. त्याच्यानंतर आपल्या देशाचे कृषी मंत्री शरद पवार यांनी कुणबी सेनेची दखल घेतली. चिपळूणला व्यासपीठावर आमच्या आले, 75,000 जन समाज बांधवांच्या समोर त्यांनी काय आश्वासन दिले. दुर्दैवाने त्यांच्या आश्वासनांची परिपूर्ती झाली नाही. त्यानंतर स्वतः बाळासाहेबांनी मला मातोश्रीवर बोलावलं आणि कुणबी सेनेच्या संबंध संघटनेचं त्यांनी कौतुक केलं आणि उद्धव साहेबांना त्यांनी आदेश दिले होते की ही शेतकऱ्यांची संघटना आहे, या शेतकरी संघटनेला आपण बरोबर घेतलं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये बरोबर घेतलं पाहिजे. अनेक कार्यक्रम आम्ही त्यांच्याबरोबर केले, परंतु दुर्दैवाने निवडणुकीच्या वेळेला त्यांनी आम्हाला इका दाखवला आणि दिलेलं तिकीट आमचं काढून घेतलं. ही रणगाडा गाण्यासाठी आजची ही सभा नव्हती, ही सभा चिंतन सभा होती. तर त्याच्यानंतर काँग्रेसने आमचा कॉग्निझन्स घेतला, स्वतः पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी पुढाकार घेतला. मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी ह्या संबंध समाजाचे, उपेक्षित समाजाचे प्रश्न समजावून घेतले, संबंध मंत्रिमंडळ कुणबी सेनेच्या व्यासपीठावर घेऊन आले. दुर्दैवाने काँग्रेसच्या काही नेत्यांनी पुढील धाव केला, मला तिकीट दिलं खरं 14 साली, त्यात आमचा परफॉर्मन्स चांगला झाला होता, 3,25,000 आम्हाला मतं होती, परंतु 19ला आमचं तिकीट काढून घेण्यात आलं. शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली आणि आज अशी प्रत्येकाची अवस्था झालेली, मानसिकता झाली की आपण फक्त पाठिंबा द्यायचा. खरं म्हणजे ह्या कोकणात अनेक प्रश्न आमचे प्रलंबित आहेत. बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री असताना त्यांनी एक समिती नेमली होती, त्या समितीचा अहवाल आजही 42 वर्षानंतर प्रलंबित आहे. त्यामध्ये त्यांनी असं स्पष्ट म्हटलं तर कुणबी समाज कोकणातला हा अतिशय मागास आहे, महार भाग आदिवासी समाजापेक्षाही त्याची परिस्थिती खराब आहे आणि म्हणून ह्या समाजाला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी म्हणून घटनेच्या 15(4) आणि 16(4) नुसार आरक्षण मिळालं पाहिजे. स्वतंत्र आरक्षणाचा प्रश्न घेऊन आम्ही संबंध महाराष्ट्राच्या भूमीमध्ये 3 अधिवेशनं केली. पहिलं अधिवेशन आम्ही ठाण्याच्या गडकरी रंगमैदानामध्ये केलं, दुसरं अधिवेशन आम्ही कोकणामध्ये केलं चिपळूणमध्ये, तिसरं अधिवेशन आम्ही केलं पार्ल्यामध्ये. आणि ही अधिवेशनं केल्यानंतर सरकारला आम्ही स्पष्ट म्हटलं होतं की हा समाज अतिशय उपेक्षित राहिलेला आहे, ह्या उपेक्षित समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे. मध्ये जरांगेने एक आंदोलन सुरू केलं आणि जरांगेंनी आंदोलन सुरू केलं ते खरं की खोटं, आणि त्यांच्या दहशतवादी आंदोलनाला बळी पडून सरकारने जे दाखले दिले 57 लाख मराठ्यांना कुणब्यांचे दाखले, ते आम्हाला पटलेलं नाही. त्याला कसून विरोध करण्याचा निर्णय आजच्या ह्या चिंतन शिबिरामध्ये झालेला आहे. सरकार जर तसं ऐकणार नसेल तर आम्हाला कोर्टामध्ये जावं लागणार. त्याच्यानंतर पेसा कायद्यामुळं आदिवासी क्षेत्रातलं पूर्ण आरक्षण ओबीसींचं शून्यावर आलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या समाजाकडे आज शेतकरी समाजाकडे सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की शेती, एकीकडे शेती उद्ध्वस्त, दुसरीकडे बेरोजगारी भयानक वाढलेली आणि तिसरीकडे वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी ज्या सरकारकडून जमिनी घ्यायला लावल्या, त्यामुळे इकडचा भूमिपुत्र हा उद्ध्वस्त होत चाललेला आहे. आणि ज्या समाजाचे प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, अशा समाजाला न्याय देण्याच्या ऐवजी त्याला वेटिंगवर ठेवणं ही गोष्ट बरोबर नाही. मी भारतीय जनता पक्षाला पण ह्या आपल्या बाईटद्वारे किंवा आजच्या ह्या सभेमध्ये आम्ही एक इशारा दिलेला आहे की तुम्ही आम्हाला जी काही आश्वासनं दिली होती 19च्या निवडणुकीमध्ये, आम्ही जो पाठिंबा दिला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रभर पाठिंबा दिला, त्याला दिलेल्या आश्वासनांची परिपूर्तता जर ह्या एक महिन्याच्या आत झाली नाही तर भारतीय जनता पक्षाने आमचा पाठिंबा करू नये, अशा पद्धतीचा चिंतन शिबिर आज या ठिकाणी झालं. महाराष्ट्रातले सगळे प्रतिनिधी आले होते, या ठिकाणी मराठवाड्याचे प्रतिनिधी होते, या ठिकाणी मुंबईचे प्रतिनिधी होते, या ठिकाणी कोकणचे प्रतिनिधी होते आणि ह्या आदिवासी क्षेत्रातल्या प्रतिनिधींनी देखील भाग घेतला. त्याच्यानंतर मी पुढचं अधिवेशन हे विदर्भामध्ये घेणार आणि तिथेही जनतेला विश्वास घेऊन कुणबी समाजाचे सगळे प्रश्न जे आहेत ते ऐरणीवर आणायचे आणि त्याचा निपटारा असलेल्या सत्ताधाऱ्यांकडून करून घ्यायचा आणि ते सत्ताधारी जर तसे तयार नसतील तर आम्हाला नाईलाजाने वेगळ्या मार्गाने जावं लागेल, एवढंच मी ह्या ठिकाणी.
हे होते विश्वनाथजी पाटील, जे कुणबी सेनेचे प्रमुख होते. त्यांनी आपल्या चिंतन सभेमध्येच की आपल्या कार्यकर्त्यांना लढा आणि आक्रमक व्हा ह्या अशी भूमिका देऊनच पुढची भूमिका त्यांनी आता स्पष्ट केलेली आहे. पाहूया पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ही घटना दिसेल. IndiaNews28साठी प्रणय बळे, पालघर जिल्हा ब्युरो यांची रिपोर्ट.